News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
Audio Jungle.
शेवगाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सेवा भरतीमार्फत एक मदतीचा हात. शेवगाव तालुक्यातील देवटाकळी परिसरामध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये नेहमीच समाजाच्या मदतीकरता धावून जाणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सेवा भरतीमार्फत देवटाकळीमधील पूरग्रस्त कुटुंबांना किराणा साहित्याचं वाटप करण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ग्रामविकास विभागामार्फत देवटाकळी गावामध्ये नियमितपणे विविध उपक्रम राबवले जातात. यावेळी पूर परिस्थितीमुळे अनेक कुटुंबांचे संसार वाहून गेले, शेतीचं भरपूर नुकसान झालं, जनावरं दगावली, ती हातातून गेली. अशा परिस्थितीमध्ये सेवा भारतीमार्फत अशा कुटुंबांना मदत म्हणून किराणा साहित्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी ग्रामविकास विभागाचे प्रांत कार्यकर्ते श्री जोशी तसेच सुभाष बोये आणि शेवगाव तालुक्यातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. News Ahilyanagar 24 तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. 7720879797.